एक फ्रेंच माणूस वयाच्या बाविसाव्या वर्षी पदव्युत्तर पदवी घेण्यासाठी भारतात आला आणि आता बेंगळुरुमध्ये सँडविच विकून पन्नास कोटी रुपये कमावतो. बाविसाव्या वर्षी निकोलस ग्रोसेमीने भारतात पदव्युत्तर पदवी घेण्यासाठी फ्रान्स सोडले. त्याला माहिती नव्हते की या प्रवासामुळे एक भरभराटीचे अन्न साम्राज्य निर्माण होईल. त्याच्या आईच्या स्वयंपाकाने प्रेरित होऊन निकोलसला सँडविच बनवण्याची आवड निर्माण झाली आणि त्याने भारतात अस्सल फ्रेंच चव आणण्याचे स्वप्न पाहिले. बंगळुरुमध्ये त्याने पॅरिस पाणिनीची सुरुवात एक विनम्र फूड ट्रकने केली. त्याच्या अस्सल सँडविच त्वरित लोकप्रियता मिळवली. फूड ट्रक सण आणि कार्यक्रमांमध्ये हिट झाला. ही छोटीशी सुरुवात लवकरच काहीतरी विलक्षण बनली. कठोर परिश्रम आणि समर्पणाने पॅरिस पाणिनीने अनेक आउटलेट्ससह पन्नास कोटींच्या व्यवसायात विस्तार केला. निकोलससाठी यश गुणवत्ता आणि ग्राहक कनेक्शनबद्दल आहे. उत्कटतेला प्रतिबिंबित करणारे आणि लोकांमध्ये प्रतिनिधित्व करणारे ब्रँड नेम निवडण्यात त्यांचा विश्वास आहे. निकोलस इच्छुक उद्योजकांसाठी मौल्यवान अंतर्दृष्टी देखील सामायिक करतात. अन्न खर्च अठ्ठावीस टक्के, भाडे दहा टक्के, कामगार पंधरा टक्के, प्रशासन दहा टक्के आणि विपणन पाच ते दहा टक्के. सुमारे पंधरा टक्के नफा मार्जिन सोडून. त्याचा प्रवास खर्च संतुलित करण्याचे आणि उत्कृष्टतेचे महत्त्व अधोरेखित करतो. लहान फूड ट्रकच्या रूपात सुरू झालेला आता एक प्रिय ब्रँड बनला आहे, जो भारताच्या स्पर्धात्मक बाजारपेठेत भरभराट होत आहे. निकोलसची कथा उत्कटतेच्या आणि चिकाटीच्या सामर्थ्याचा पुरावा आहे.